तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपला आजचा दुसरा टॉपिक आहे की आपण आज डबल जाणार आहे दळण दळून आणायला. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करून टाका, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर आपण आलो आता गावाजवळ. तर आपण जाणार आहे हवेला, म्हणजे आपल्याला दळासाठी जायचं आहे तिकडे त्या साईडनं जाणार आहे आपण. तर हा आहे आमच्या गावाचा रस्ता हवेला जाणारा. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्याला सपोर्टची गरज आहे, सपोर्ट करा. एक शेतकऱ्याचा साधारण मुलगा मित्रांनो, तुमची सपोर्टची गरज आहे आपल्याला. तर हा आहे धावेडी फाटा आणि गोंदेगाव फाटा. तर आपण लागलेलो आहे आता हवेला. तर चला आपण जाऊया दळायला. तर तुम्हाला वाटत असेल हा एका हातानं व्हिडिओ बनवतो आणि एका हातानं गाडी चालवतो. तर मित्रांनो, मी काही गाडी एवढी स्पीडमध्ये घेत नाही आहे आणि मी रोडच्या साईडनं गाडी चालवत आहे. आणि म्हणजे कसं आहे मित्रांनो, ट्रॉफिक नसल्यामुळे साईड साईडनंच व्हिडिओ बनवलेला आहे मी. तर माझी विनंती आहे की असं कोणी व्हिडिओ बनवू नका, कारण रिस्की काम आहेत. तर मी वीसच्या स्पीड तीसच्या स्पीडनंच गाडी चालवलेली आहे आणि एकदम नॉर्मलमध्ये गाडी चालवलेली आहे, मागे सगळीकडे बघून. तर कोणी व्हिडिओवर म्हणजे सिरियस घेऊ नका. म्हणजे कसं आहे, आपण नॉर्मलमध्ये बनवलेलं आहे, काय एडिट मारताना आपण त्याला थोडी स्पीडमध्ये टाकलेलं आहे. तर आपल्या व्हिडिओला सपोर्ट असू द्या. बाकी कसं आहे मित्रांनो, छोटासा प्रयत्न आहे आपला एक. व्हिडिओची क्वालिटी एकदम मस्त आलेली बघा. केलं तर सगळं होतं, नाही केलं तर काहीच होत नाही. तर आपण इथंच आता व्हिडिओ इन करणार आहे. तर तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला तर चॅनल लाईक सबस्क्राईब करून टाका. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.